तीन चुका सांगतो ज्या रिव्हिजन करताना बरेच जण करतात. तुम्ही पण तसेच करत असाल तर तुम्ही पालथ्या घडावर पाणी घालत आहात. मराठी व्याकरणाचं उदाहरण घेऊन हे समजावून सांगतो. नंबर एक, रिव्हिजन कशाची करायची हेच क्लिअर नसणं. रिव्हिजन करायची म्हणजे पुस्तकात दिलेलं सगळंच वाचून काढायचं असं नसतं. सगळंच्या सगळं वाचून काढणं याला पारायण करणं म्हणतात. आपल्याला रिव्हिजन करायचे आहे. महत्वाचं अंडरलाईन केलेलं, विसरलेलं हे माहिती आहे पण आता आठवत नाही, हे पुन्हा वाचणं म्हणजे रिव्हिजन. नंबर दोन, शिकण्यासाठी जितका वेळ लागतो तितकाच वेळ रिव्हिजन करण्यासाठी घेणं. शिकताना विभक्तीचे सहा पाने वाचण्यासाठी तुम्हाला एक तास वेळ लागला असेल आणि पुन्हा पंधरा दिवसांनी विभक्ती वाचायला घेतली आणि त्याला पुन्हा एक तास लागला तर ती रिव्हिजन कसली? शिकायला एक तास लागला असेल तर पहिल्या रिव्हिजनला तीस मिनिटं, दुसऱ्या रिव्हिजनला पंधरा मिनिटं, तिसऱ्या रिव्हिजनला पाच मिनिटं असा वेळ लागायला पाहिजे. तीन, जे ऑलरेडी येतं त्यालाच रिव्हिजन करणं. मला समासाचे चार प्रकार माहिती आहे. पहिले पद महत्वाचं, दुसरे पद महत्वाचं, दोन्ही महत्वाचे की एकही महत्वाचं नाही, यानुसार हे प्रकार पडतात हे माझ्या लक्षात आहे. मग पुन्हा रिव्हिजन करताना हे चार प्रकार, त्यातले कोणते पद महत्वाचं हे लक्षात असलेलं पुन्हा वाचून फायदा काय? त्यापेक्षा समासाचे उदाहरणे, त्यांचे अपवाद, आपल्याला चकवा दिलेले प्रश्न हे वाचायला पाहिजे. प्रॉपर रिव्हिजन कशी करायची असते याचा डिटेल व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर मला कमेंट करा. आणि सोबत ज्या मित्राचं स्वप्न तुमच्या सोबतच पूर्ण व्हावं तुम्हाला असं वाटतं त्या मित्राला हा व्हिडिओ शेअर करा.